ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सच्चिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव की जय. सबका मालिक आत्मा, सबका मालिक आत्मा, सबका मालिक आत्मा.
सद्गुरू माऊलींच्या चरणी साष्टांग दंडवत प्रणाम करून आषाढी एकादशीच्या या पावन संध्यासत्रामध्ये उपस्थित असणारे आपण सर्वजण विश्वात्मक देवाचे उपासक अधिष्ठित असणारे सर्व बंधू आणि भगिनी, गुरुपौर्णिमेचा पत्रिकेवरील सुरुवातीचा दिवस असा उद्याचा आहे, परंतु विधिवत प्रारंभ या सोहळ्याला आज ब्रह्ममुहूर्तावरती झालेला आहे. परंतु तरी देखील जवळपास 3 आठवड्यांपूर्वीच गुरुपौर्णिमेच्या पूर्वार्धामध्ये होणारी गुरुपूजन असेल, संतपूजन असतील, भिक्षाफेरीचं संकलन असेल अथवा या ठिकाणी येऊन भोजनालयामध्ये अर्पण असेल, ही सर्व लगबग सुरू झालेली आहे. त्या दिवसापासून ते आज तागायत प्रत्येक या सर्व सोहळ्याचं इत्थंभूत नियोजन गुरुदेव माऊलींच्या मुखकमलातून निघणाऱ्या आज्ञेनुसार या ठिकाणी कार्यरत आहे. अर्थात आपल्याकडे असणारा हा सोहळा दुपारी सांगितल्याप्रमाणे हा आत्मदर्शनाचा आणि आत्मपूजनाचा सोहळा आहे. बाबाजी प्रत्येकाला स्वरूपामध्ये पाहत पाहत प्रत्येक आत्म्याची पूजा करण्यासाठी आसनावरती ड्युटीला बसलेले आहेत, हे बाबाजींच्या मुखातले शब्द आहेत. असा अद्भुत गुरुपौर्णिमेचा सोहळा ज्या ठिकाणावरती आज गेली अनेक दशकं चालू आहे, त्या गुरु घराण्यामध्ये आपल्याला जागा मिळालेली, त्या गुरु घराण्याचे आपण घटक आहोत, सदस्य आहोत. आणि ही सर्व व्यवस्था या ठिकाणी कार्यरत करत असताना तो अध्यात्माचा जो परमविधी आहे, प्रत्येकाला त्या स्वरूप स्थितीची भेट व्हावी आणि माऊलींची दृष्टी ही प्रत्येकापर्यंत पोहोचावी म्हणून ही सर्व नियोजनांची उलथापालथ आहे. अर्थात आपल्याकडं हे सर्व कार्य बाबांच्या शब्दावर सोडा, बाबांच्या इशाऱ्यावर सोडा, केवळ बाबांच्या दृष्टीवरती हालचाल करत आहे आणि गेली अनेक वर्षानुवर्ष चालू आहे. अर्थात सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की इतर सर्व संस्था, इतर सर्व ठिकाणं आणि आपण ज्या पवित्र भूमीमध्ये बसलेलो आहोत ही भूमी ब्रह्मलिखित आहे आणि पूर्वनियोजित आहे. आणि या ठिकाणचा अधिष्ठाता कोणी व्यक्ती नसून तर प्रत्यक्ष निर्गुण निराकार या विश्वाला संचलित करणारी अंतर्बाह्य अधिष्ठित असणारी विश्वात्मक सत्ता अर्थात आत्मा मालिक आहे. त्यांच्या अधीनस्थ राहून या ठिकाणचं सर्व कार्य आज कार्यरत आहे. आणि म्हणून काही गोष्टी जरी आज प्रतिकूल वाटत असल्या तरी सर्व या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या साधकांच्या बंधू भगिनींच्या ठाई हा समभाव निश्चित असावा की या सर्व व्यवस्थेमध्ये गुरुमाऊलींची अवस्था टिकून राहणं ती आपणा सर्वांच्या भेटीची सफलता आहे, नाही नाही जन्माला येण्याची सफलता आहे. ही सर्व अनुकूलता, आपली सहजता, आपली स्वीकार्यता ही सद्गुरू माऊलींना जर स्वस्थ ठेवत असेल तर ते देहाचं नाही, मनाचं नाही, तर ते आत्म्याचं स्वास्थ्य आहे. आणि त्या स्थितीला आपल्याला पाहता यावं म्हणून हा सर्व घाट चालू आहे. दुपारी आपण पाहिलं बाबाजींचं आसन लावलेलं होतं नियमाप्रमाणे. ज्यांनी ही सर्व मंडप आणि सजावट व्यवस्था अर्पण केलेली आहे त्याच बंधून विशेष फुलं सजवून बाबाजींच्या आसनाभोवती लावलेली होती. थोड्या वेळासाठीची बैठक झाली आणि चालू कार्यक्रमामध्ये बाबांनी आज्ञा दिली की सर्व माझी आजूबाजूची सजावट काढून मुख्य आसनावरती ठेवा, संतांना त्या ठिकाणी अधिष्ठित करा आणि आमचं आसन थोडंसं मोठं करून ठेवा. 1 तास, 1.5 तास, 2 तास नाही तर जेवढा वेळ मला बसता येईल तेवढा वेळ बसून मला मालकाची ड्युटी करायची आहे. आम्हाला उठून आज जाऊन परत बाहेर येण्याची देखील अपेक्षा नाही, आसनावरून उठण्याची अपेक्षा नाही, पाणी देखील पिण्याची माझी इच्छा नाही. मात्र आसनावरती बसून जेवढी होईल तेवढी येणाऱ्या प्रत्येकाच्या अर्थात माझ्या मालकाची मला सेवा करायची आहे. आज देहाची वास्तविकता सगळ्यांना ठाऊक आहे. घेतलेला श्वास बाहेर सोडताना बाबांना किती त्रास होतो, मात्र तोच प्रत्येक श्वास तुमच्या माझ्या आत्मोद्धारासाठी खर्च करण्याचा आजीवन अखंड प्रयास बाबांच्या या देहातून अविरत चालू आहे आणि आपण सगळा आपला भक्त परिवार त्याचा साक्षीदार आहे. 2017 साली मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्या कार्यक्रमामध्ये आले, त्यावेळी ही इमारत तयार झाली नव्हती, पटांगण होतं, सरकारी प्रोटोकॉल होता आणि व्यासपीठापासून पुढे 80 फूट डिझोन सांगितलेला होता. SP पासून IG DIG पासून सगळ्यांच्या फेऱ्या झाल्या, सगळ्यांनी सूचना दिली, सर्व आमच्या विश्वस्त मंडळांच्या सूचनांचं पालन केलं. संतपीठ व्यासपीठ सांभाळत होतं. शेवटच्या क्षणापर्यंत ही सगळी लगबग चालू असताना सुरुवातीच्या दिवसापासून बाबांच्या मुखातला शब्द होता. आज त्या घटनेला जवळजवळ 7-8 वर्ष उठून गेली. आजच्या वर्तमान काळातल्या परिस्थितीला निश्चित त्याचं स्मरण होतं. बाबांच्या मुखातून शब्द गेलेला होता, मुख्यमंत्र्याच्या अंगाला काही म्हणजे केसाला देखील धक्का लागणार नाही, कारण आपल्याकडे प्रत्यक्ष विश्वात्मक शक्ती अर्थात बाबा आपल्या इथं अखंड हजर आहे आणि त्यांच्या आदेशानं त्यांची सेवा करण्यासाठी आपलं कार्य चालू आहे.
कार्यक्रम सुरू व्हायची वेळ आली आणि संपूर्ण डी झोनमध्ये बाबांनी सगळे संत, सगळे ट्रस्टी आणि सगळे प्रमुख प्रमुख या कार्याचे जे अधिकारी कार्यकर्ते ते सगळे बसवले. सरते शेवटी सर्व पोलीस बंधू समुदाय खाली बसून स्थानापन्न झाला आणि सगळ्यांनी तो कार्यक्रम अतिशय आनंदाने अनुभवला आणि त्या ठिकाणावर मुख्यमंत्र्यांचं प्रस्थान झालं. आपल्याकडे शेतकरी वर्ग जरी असला तरी तो शालेय ज्ञानानं निरक्षर असेल, पण बाबांच्या कृपेने आत्मज्ञानानं तो महासाक्षर झालेला आहे. प्रत्येकाला बाबांच्या अधिसत्तेचं, आत्मकृपेचं, त्यांच्या दृष्टीचं शाश्वत वैभव आणि त्यांची ताकद माहिती आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, प्रथम दिवस आहे, दर्शनाची रांग असेल ती फिरवण्याची दिशा देखील बाबांच्या आज्ञेने या ठिकाणी आयोजित केली गेलेली आहे. आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी शंका कुशंका घेऊन प्रश्न उपस्थित केलेले होते, परंतु प्रत्येक भाविकावरती दृष्टी पडावी, कुठल्याही दृष्टीमध्ये खंडन येऊ नये. काल दक्षिण दरवाजापाशी स्क्रीन लावली गेलेली होती एलईडीच्या नियोजन करणाऱ्या IT विभागाकडून, बाबांनी ती देखील स्क्रीन बाहेर शिफ्ट करायला सांगितली. दृष्टी प्रत्येक भाविकाला आम्हाला पाहता आलं पाहिजे, प्रत्येकामध्ये मालकाचं दर्शन घेता आलं पाहिजे. इतका बारीक सूक्ष्म आत्मविचार या ठिकाणी सटीक ठेवून चालू असलेला हा सोहळा आहे. आपण सर्व गुरु घराण्यातले आहोत आणि आपण अगोदर येऊन कार्यामध्ये हजर झालेलो आहोत. थोडक्यामध्ये आपण सर्वजण यजमान आहोत. आपण सर्वांनी नवोदित येणाऱ्या भाविकांना सहकार्य करून त्या सर्व व्यवस्थेमध्ये सम्मिलित होऊन त्या सेवेचा, त्या व्यवस्थेचा लाभ घेत घेत बाबांचा हा जो शाश्वत उद्देश आहे त्याला सफल करण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी आपलं योगदान द्यायचं आहे. अर्थात बाबांनी जुने भाविक, कार्यकर्ते, संत, ट्रस्टी अनेक भाविक बसलेले आहेत. बाबांनी गरम मातीतून आपल्या सगळ्यांना ओल्या चिखलावर आणलं, चिखलावर नंतर ताडपत्रीवर आणलं, ताडपत्रीवरनं शहाबादी फरशीवर आणलं, शहाबादी फरशीवरून स्पार्टॅक्सवरती, मग गोटा फरशीवर, मग मार्बलवर आणलं, मग गाद्या टाकल्या, आता खुर्च्या आणि सोफे पण दिले. पुढच्या कार्यक्रमाला येईपर्यंत या खुर्च्यांवरती आसनं पण कदाचित असतील, बाबा कुशन लावून देतील. पत्र्याच्या नाही पालाखाली सत्संग चालत होते. आज आपल्या जवळपास सर्वांच्या निवासस्थानावरती एसीची व्यवस्था आहे, वॉशिंग मशीन आहे, इतंभूत सर्व काही व्यवस्था गेल्या 70-80 वर्षात आणि प्रकर्षानं गेल्या 40 वर्षामध्ये आपल्या सर्वांना प्राप्त झाल्या. याला एकमेव कारण आहे, एकमेव कारण, एकमेव कारण आहे आणि ते म्हणजे बाबांच्या अवस्थेचं. ती अवस्था आपल्याला पाहता यावी, मिळावी म्हणून केवळ आणि केवळ हा सगळा प्रयत्न सुरू आहे. आणि म्हणून सर्व भाविकांच्या, सर्व संतांच्या, सर्व मातांच्या, सर्व ट्रस्टींच्या, सर्वच आत्मसंघटकांच्या चरणी प्रार्थना आहे. त्या सर्व चालू असलेल्या कार्याच्या पाठीमागचा उद्देश सर्वांनी जाणून घेऊन सर्वांनी या सूचनांचं तंतोतंत पालन करावं. पाहता पाहता 3.5 एकराच्या भूमीतून सुरू झालेलं कार्य आज किती एकराचा हा सर्व पसारा वाढत गेला, हा सर्व प्रसार वाढला. त्याला कारण आहे या ठिकाणी कार्यरत असणारी अध्यात्म क्षेत्रातील अंतिम परमोच्च आत्मदेवतेची ही स्वरूप अवस्था, त्या अवस्थेला अखंड सेवन करण्याचा, अनुग्रह प्राप्त करण्याचा प्रयत्न करा. अनुग्रह फक्त मंत्र मिळतो त्या दिवशी होत नाही, तर अनुग्रह त्या त्या वेळेला प्रत्येक श्वासाला होतो. ज्या वेळेला अशा सद्गुरू सत्तेच्या अधीनस्थ राहून आपण अंतर्मुख होऊन गुरु आज्ञेचं प्रमाण मानून आपण प्रत्येक क्षणाला आपल्या जीवनाची वाटचाल करतो. तेव्हा विनंती करतो नवोदित भाविकांना या सर्व व्यवस्थेला समजावून सांगण्याचा आपल्या अनुकरणात्मक प्रयत्न करा आणि अतिशय आनंदामध्ये हा सोहळा पार पडा. थोडक्यात सांगायचं तर आत्ताच्या असणारी शरीराची जी व्यवस्था आहे ती देखील अतिशय प्रतिकूल असताना सुद्धा केवळ आणि केवळ याही वर्षीचा उत्सव मला पूर्ण वेळ भाविकांच्या सेवेमध्ये घालवता यावा म्हणून आटोकाट आसनावरून प्रयत्न चालू आहे. त्या प्रयत्नांची कदर करून विनम्रपूर्वक पुनश्च एकदा या सर्व सूचनांचं पालन करण्यासाठी आपणा सर्वांच्या श्रीचरणी करबद्ध प्रार्थना करतो. बाहेरच्या मी कुठल्याही तीर्थाचं नाव घेत नाही, परंतु अशी अनेक देवस्थानं देवालय आहेत, दगडाची मूर्ती आहे आणि तासन तास जेवणाला देखील 2-2 3-3 तास आपल्या जवळच्या घटना आहेत उभं राहावं लागतं. आपल्याकडं संजीवन सदेह सगुण रूप प्रत्यक्ष परमात्मा आसनावरती बसलेला आहे आणि त्याच्या समोर बसून आपल्याला हा सगळा तीर्थाटनाचा अंतर्बाह्य सोहळा अनुभवायला मिळतोय. फक्त सबुरी धरून बसा. आपण जेवढी शांतता पाळणार बाबा तेवढा वेळ आसनावर बसणार आहे. आसन जे बदललेलं आहे ते एवढ्यासाठी आहे की अगदीच बाबा म्हणले नाही शरणी साथ दिली तर पडदा पाडेल, आसनावरतीच मी आडवा झोपेल आणि बरं वाटलं का परत ड्युटीला मी आसनावरती हजर होईल. ही सेवा जगामध्ये कुठेही अनुभवायला पाहायला मिळणार नाही. त्या सेवेला अर्थात त्या विश्वात्मक शक्तीला आषाढी एकादशीच्या या पावन दिनी साष्टांग दंडवत प्रणाम करून आज पुरणगाव गुरुकुलानं आषाढी एकादशीचं पर्व साधलं आणि तुम्हाला हरिपाठाची सेवा या ठिकाणी अर्पण करायला मिळाली. इथल्या प्रत्येक गोष्टीवरती बाबांचं सूक्ष्म निरीक्षण आहे. तुम्ही इथं कार्यक्रम करत होता आणि बाबा आतमध्ये लाईव्ह तुमचा सगळा हरिपाठ पाहत होते. अतिशय मिश्रीनं आनंदानं सहर्ष बाबा मुखकमलावरती हास्य प्रकट करून तुम्हा सर्वांचं मनापासून अगदी अंतःकरणापासून या ठिकाणी आपल्या त्यांच्या निवासिकेमध्ये कौतुक करत होते. तेव्हा पुरणगावकरांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर सर्व विद्यार्थ्यांसाठी व्हायला हवा. जय घोष होईल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद श्री सद्गुरु विश्वात्मक गुरुदेव की जय. सबका मालिक सबका मालिक सबका मालिक.
आत्मा गुरुदेव तुम्हारी जय जय हो, मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो. मेरे नाथ तुम्हारी जय जय हो. आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो.
आत्मा मालिक.